श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं जय सद्गुरू या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा जावो, आरोग्याचा जावो हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. श्री स्वामी समर्थ. स्वामींना अशी करा प्रार्थना आणि मग चमत्कार पहा. हे स्वामी माऊली, मला इतकी तुझी भक्ती दे की माझ्या शरीराच्या पेशी न पेशी फक्त श्री स्वामी समर्थ बोलतील. संपूर्ण शरीर स्वामी भक्तिमय होऊ दे. माझ्या शरीराद्वारे होणारे प्रत्येक कर्म, मग ते कौटुंबिक असो वा रोजी रोटीचे असो किंवा सामाजिक असो, प्रत्येक कर्म मात्र तुझीच सेवा असू दे आणि माझ्या शरीराला निमित्त करून फक्त तुला अपेक्षित आनंदी जीवनाची अभिव्यक्ती करून हे स्वामी तूच करू शकतो, कारण तू ह्या विश्वातील सर्वोच्च शक्ती आहेस. तुला सर्व शक्य आहे. आयुष्यात स्वामी आले, त्यांच्याशी नाते जुळले, सेवेची संगत लाभली, मनाची भीती कमी झाली, जीवनाचे सार्थक झाले, कितीतरी चांगले सेवेकरी मिळाले. अध्यात्म काय असते थोडे थोडे ते समजू लागले. मन स्वामी नामात रंगू लागले. जीवनाचा प्रवास आनंदात सुरू झाला. पुढे काय होईल याची चिंता उरली नाही. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, हे लक्षात आले. अशक्य ते शक्य करणार कोण हे जाणवू लागले. या सर्वांच्या पाठीशी उभा आहे कोण हे प्रत्यक्षात दिसू लागले. आता जीवनाचे एकच लक्ष स्वामी सेवेत राहणे. तुम्हीही स्वामींची सेवा करत करता तर नक्की हे तुम्हीही करायलाच पाहिजे. प्रांतकाळी उठल्यावर म्हणा, स्वामी माझं तुमच्यावर खूप प्रेम आहे. घरातून बाहेर पडताना म्हणा, स्वामी माझ्यासोबत तुम्हीही चला. कधी तुम्हाला खूप रडू येत असेल तर स्वामींना सांगा, मला पोटाशी धरा.
तुम्ही खूप आनंदात असाल तेव्हा म्हणा, स्वामी माझी तुमच्यावर खूप श्रद्धा आहे. तुम्ही काही कामे करता तेव्हा म्हणा, स्वामी माझ्या मदतीला या. तुमच्या हातून काही चुकते तेव्हा म्हणा, स्वामी मला क्षमा करा. तुम्ही रात्री झोपताना स्वामीविषयी कृतज्ञता व्यक्त करा आणि म्हणा, स्वामी तुमच्या मायेचे उबदार पांघरून माझ्यावर घाला. अशक्य ही शक्य करतील स्वामी. आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.